नमस्कार मित्रांनो, मी संसार माझा रेखिते या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. मालिकेत अभिनेत्री दीप्ती केतकर व अभिनेता हरीश दुधाडे मुख्य भूमिकेत पाहायला मिळत आहे. यासह मालिकेत इतर उत्कृष्ट कलाकार दिसून येत आहे. येत्या एक डिसेंबर पासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मालिकेत हरीश दुधाडे अविनाश हे पात्र साकारत आहे. अविनाशचा स्वभाव हा हुकुमशाही प्रवृत्तीचा, स्वार्थी आणि प्रत्येक चुकीसाठी अनुप्रियाला जबाबदार धरणारा आहे. अविनाश आपल्या कुटुंबाशी नक्की असा का वागत असावा याबाबत अविनाशची बाजू काय असेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान मालिकेत मुख्य अभिनेत्याची भूमिका हरीश दुधाडे साकारत आहे. अविनाश या भूमिकेविषयी सांगताना हरीश म्हणाले की आतापर्यंत मी अशी भूमिका साकारली नव्हती. मला प्रेक्षकांनी नेहमीच सकारात्मक भूमिकेत पाहिलं आहे, त्यामुळे प्रोमो पाहून संमिश्र प्रतिसाद मिळाला. दरम्यान अविनाश बद्दल सांगायचं झालं तर तो नकारात्मक नाहीये. लहानपणापासून झालेले संस्कार, पुरुषप्रधान संस्कृतीचा दिलेले महत्त्व, यापुढेही परिस्थिती, डोक्यावर असलेले कर्ज या सगळ्या गोष्टीने तो थोडा त्रासलेला आहे. म्हणूनच त्याचं वागणं इतरांना खटकतं, पण तो त्याच्या कुटुंबावरही तितकंच प्रेम करतो. हरीश दुधाडे बॉलिवूड सिनेमा केल्यानंतर मराठी मालिकांमध्ये पुनरागमन करत आहे. तो मी संसार माझा रेखिते मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मी संसार माझा रेखिते मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.